मगाशी बसला उभं केलं तुम्ही, बरं केलं त्याला. वा. ओ दादा, ओ दादा, जरा माहिती द्या.
हो भाऊ, माहिती द्या ना.
नाव काय आहे पहिलं?
हां
नाव सांगा तुमच्या रेड्याचं.
हां, मालकाचं नाव सांगू?
हां, मालकाचं सांगा चालेल.
हां हां विलास गणपती नाईक.
अच्छा
हा त्यांचा मंगसुळीचा रेडा आहे, सहा वर्षाचा रेडा आहे.
अच्छा,
हां, आहेत की बाहेर गेले जरा.
मालक आहेत त्याचे? हां, तुम्ही सांभाळताय ना?
नाही, आम्ही गाडीतनं आणलं, आमच्या गाडीतनं आणलं.
आणलं त्याला, मग सांभाळतात मालकच, खाणं पिणं सगळं.
हो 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 सगळं.
मग कसं त्याचं काय आहे तशी तालीम
म्हणजे रोजचं जे एवढं खुराक जे आहे ते रोजचं द्यावं लागतं.
काय काय त्याच्यात?
पंधरा लिटर दूध, तीन ते चार किलो आपलं सफरचंद, चार किलो पेंट, तीन किलो आटा, असं रोजचं खाद्य द्यावं लागतं त्याला.
ओके. हम्म, हम्म. हां हां, अच्छा.
आणि आपलं गवत, मका, वैरण ते त्यांना वाडं वगैरे आपलं ऊसाचं ते कांड्या वगैरे सगळं द्यावं लागतं. हां, सहा वर्षे वय आहे.
आता काय वय आहे हो? हा वर्ष वय आहे.
हां, सहा वर्षाचा आहे.
त्याचं कुठलं म्हणजे त्याचं हे काय आहे प्रजाती?
हे मुरामध्ये मिळते.
मोरा, मोरा जातीचं.
हां, मुरा जात. हां, मुरा जातीचा आपल्याकडेच पैदा झालेला आहे.
आले. नमस्कार नमस्कार, या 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 या.
हां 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 हां, आत्ता आले.
काय आपलं पूर्ण नाव सांगा.
हां हां,
आणि ज्ञानदेव विलास नाईक.
अच्छा, म्हणजे विलास तुमच्या वडिलांना.
वडील वडील त्यांनी.
अच्छा, मग कधी आहे तुम्ही तुमचं त्याच्या तुम्ही जरा असं थोडं रेडा बरोबर तुम्ही पूर्ण सांगा कसं तुम्ही लहानपणापासून त्याला.
ते लहानपणापासून तिची आईचं एक वीस लिटर दूध देत होती तिची आई, आणि तिची आईचं दूधच काढलं नाही मी.
हां, त्याच्या आईचं म्हणजे मोरा जातीची म्हैस होती तुमच्याकडे.
होय, सगळं तिला सोडले. मोरा जाते हरियाणाकडे आणला तर दीड लाख देऊन हिच्या आईला.
अच्छा, हां, हा घरी तुमचा जन्मला.
ते आपल्या घरी जन्मले हो, घरी जन्मले.
मग तुम्हाला कसं कळलं की हा एवढा तुम्ही त्याला बनवलं कसं?
ते बनवलं मग ते येल्यावरच येले येले एक लाख रुपयाला मागणी तो त्याला जलमल्या जलमल्या.
अच्छा, हां हां
तसं जाणगं झालं नाही ते.
हां हां हां,
आता दीड कोटी परत मागणी आहे आता
अच्छा. मग तुम्ही तेव्हापासून तुम्ही त्याच्यावर तर त्याला हातबीत लावा, त्याला प्रेम करा.
जरा कमी.
नाही, समाधान आहे तसं. फक्त नवीन माणूस गेला तर जरा वजन करणार.
नाही ना, ते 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 मालकाजवळ ते मालकाचं फिलिंग वेगळं आहे हो.
हां.
वाश वा.
तुम्ही असं प्रदर्शनाला किंवा कुठे शो असेल तर जाता, त्याला घेऊन जाता ना?
हां
होय, बोलवते त्या माने.
बोलवतात.
हां, बोलवतात तुम्हाला, बोलवतात, बरोबर आहे.
हा, बोलवते. होय, एक लाख रुपये मानधन देते ते, बोलवते.
हां हां.
बोलवतात.
बाकी त्याचा आणखीन त्याच्या सवयी काय आहेत?
तर नाही, शा- शा- शांत आहे ते, काय चांगलं.
शांत आहे.
होय, शांत आहे ते, काय मारत नाही, काय नाही.
हां.
होय, शांत शांत आहे.
तुम्ही मीटिंगला वगैरे पाठवता त्याला?
होय, मी येते घरी येते ते.
नाही, येतात, घेऊन येतात मग.
घरी येतात.
दोन हजार रुपये घेतो. आपले बी पन्नास साठ मसरे आहेत घरी.
अच्छा.
होय.
घरी पण लागतंय ना.
मग त्याच्या मीटिंगसाठी खास हे असणार ना, डिमांड असणार.
हां, डिमांड आहे.
होय होय, डिमांड आहे की. होय, आता ती पहिल्यावर रेडी, आता एक बारा लिटर दूध द्यायला तिचं.
अच्छा. अरे वा,
होय, घरात आहे आपल्या दिलं.
छान छान.
आहे, चांगलं आहे.
ते पुढं पुढं जसं येईल तसं आणि वाढत जातं दूध.
थोडं पुढे आणा ना त्याला, थोडं पुढे आणा.
ते कासरा सोडते, कासरा जर कासरा सोडते.
जरा कासर. शरीर मोठं आहे.
शाबाश. हो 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 हो, सो स्वीट, सो स्वीट. छान छान.
तर मग हे बघते हो.
तो बघतोय बघा कसा. हा, <laughs> तर हा आहे इथला.
त्याला फोटो काढायचं.
अ, त्या रेड्याचं नाव काय बोला तुम्ही?
गजेंद्र. गजेंद्र हिंद केसरी
गजेंद्र,
हिंद केसरी.
गजेंद्र रेडा.
हिंदकेसरी गजेंद्र रेडा. आणि अ, त्याला पाहायला लांबून लांबून इथे साताऱ्यातली आमचे शेतकरी आले, शेतकरी बांधव आलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता की फार छान आहे, मालकाबरोबर आहे तो इथे. आणि अ, त्याच्या मालकाला आणि अ, हिंद केसरी रेड्याला आपण अ, शुभेच्छा देऊया.
हम्म.
छान, good good, thank you.
Thank you.